आमदार संतोष बांगर यांचे समर्थक तथा युवासेना जिल्हाप्रमुख राम कदम यांनी मानेच्या त्या वक्तव्याचा जणू काही वचपाच काढल्याचं पाहायला मिळालंय. शिवसेना जिल्हाप्रमुख राम कदम यांनी माने यांचं नाव घेत काय म्हणाले पाहूयात. सध्या सदरील एका कार्यक्रमादरम्यान राम कदम यांचा बोलतानाचा व्हिडिओ त्यांनी स्वतःच्या फेसबुक अकाउंटवर देखील शेअर केलाय.
की इलेक्शन होतं, पण लोकांना वैयक्तिक इलेक्शन घेतलं होतं, पण मायबाप जनतेने दाखवून दिलं की आमदार बांगर साहेब हे आमच्या घरचं लेकरू आहे, आमचा भाऊ आहे, आमचा मुलगा आहे. आता हे माने सतरा पक्ष बदलले, हे याच्या घरचं नाही. हे काय म्हणलं होतं पोलीस स्टेशनला की मी यायचा बाप आहे, पण या मायबाप जनतेने दाखवून दिलं की आमदार संतोष बांगर या मानेचा बाप आहे. असे माने चार पिढ्या बी आले तर आमदार बांगरचं काही करू शकत नाही. बोलायसारखं खूप आहे, पण ज्या दिवशी स्टेज येईल त्या दिवशी या मानेचे आणि या जितके बी आंडू आंडू होते का याचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, रामदादाला तर बॉम्बच टाकला, काहीच बाकी नाही ठेवलं. वा वा, धन्यवाद रामदादा.